नाविन्य एक. सकाळचे चार वाजले होते. मी उठून पाणी कोमट करून घेतलं, ते प्यालो आणि योगा सुरू केला. माझी पन्नाशी झाली तरी अजूनही मी नित्यनेमानं योगा करतो. माझी शरीरयष्टी अजून तरुणांना लाजवेल अशी पिळदार आहे. मी एअर इंडियामध्ये इंजिनियर म्हणून गेली तीस वर्षे काम करतो. गेली पाच वर्ष मी दुबईत पोस्टेगला होतो. आज माझा शेवटचा दिवस. मी सर्व फॉर्मॅलिटी पूर्ण करून एअरपोर्टच्या दिशेकडे निघालो. चेक इन करून मी विमानात बसलो आणि गेली पाच वर्षाचा भूतकाळाला आठवला. दोन वेळा सुमेधा वेळ काढून दुबईला येऊन गेली, तरी शरीराची भूक काही भागली नाही. मी पन्नाशीचा असलो तरी अजूनही दिवसातून निदान एकदा तरी नळी साफ करतो. असो, मी येणार म्हटल्यावर माझा मुलगा संकेत आणि सून येणार नातूला बघायला. जीव कासावीस तर होताच, पण सुमेधाबरोबर रात्रींचा खेळ करता येणार नव्हता, कारण नातू काही तिला सोडून राहणार नाही. चला, एक दोन दिवसांचा तर प्रश्न होता. मग आपण राज्य संकेत दोन दिवसांची सुट्टी संपली की लगेच गोव्याला जायला निघणार. विचारांच्या गर्दत विमान कधी मुंबई एअरपोर्टवर उतरल कळमलंच नाही. कस्टम करून मी बाहेर आलो. बाहेर सुमेधा, संकेत, सुनबाई आणि माझा नातू मला घ्यायला आले होते. गाडी घराच्या दिशेकडे निघाली. मी आणि सुमेधा लिफ्टकडे निघालो. संकेत गाडी पार्क करून माझं सामान घेऊन येणार होता. लिफ्टचं दार उघडलं आणि माझा काळजाचा ठोका चुकला. उर्वशी रंभेला लाजवेल अशी एक तरुणी बाहेर आली. मृगनयनी कमनीय बांधा नुकतेच वक्षस्थळे उभार घेत होते आणि मुख्य म्हणजे तिचं माझ्याकडे बघून लाजणं. मी तिला बघतच राहिलो आणि हिनं माझी तंद्री भग केली. अहो, हिला ओळखलं नाही? ही आमच्या गावकरांची स्नेहल. स्नेहलने एक कटाक्ष माझ्यावर टाकला, परत एकदा लाजली आणि पळत सुटली. मी अजूनही भानावर नव्हतो. लिफ्टचं दार बंद कधी झालं, घरात कधी आलो कळलंच नाही आणि फ्रेश व्हायला बाथरूममध्ये घुसलो आणि नळकांडी स्नेहलच्या नावाने रिकामी केली. रात्री दोन वेळा सुनबाई बेडरूममध्ये येऊन गेल्या. माझा नातू बंटी झोपल्याची खात्री झाल्यावर ती त्याला आपल्या बेडरूममध्ये घेऊन गेली. मी एक दीर्घ श्वास सोडला. मी सुमेधाकडे पाहिलं तशी ती गालात हसत मला म्हणाली, सुनेला काळजी आहे, एका माणसात सुधरणार नाही म्हातारा. मी उठून बेडरूमचा दरवाजा लॉक केला.